Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri.
स्वतःला हिंदू धर्माचे रक्षक समजणारे शिवाजी कर्डिले हे हिंदू धर्माचे रक्षक नव्हे तर भक्षक आहेत. कारण त्यांच्यावरती जेवढे गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे दाखल करणारे सर्व लोक हिंदू धर्मामधील आहेत, असा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलाय. 18 नोव्हेंबर रोजी दुपारी राहुरी शहरामधनं भव्य अशी रॅली काढण्यात आली. त्यानंतर नवी पेठ इथे आमदार प्राजक्त तनपुरे यांचा विजय निर्धार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी कर्डिले आणि भाजपवरती टीका केली आहे. यावेळी व्यासपीठावरती माजी खासदार बापूसाहेब तनपुरे तसेच अरुण तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, अनिल कासार, गुलाब बर्डे, हर्ष तनपुरे, नितीन तनपुरे, विजय डवले, मंदार धुमाळ, सुनील अडसुरे तसेच अरुण ठोकळे, ज्ञानेश्वर बाचकर आदींसह अनेक जण उपस्थित होते. यावेळी आमदार तनपुरे यांनी 5 वर्षांच्या कार्यकाळामध्ये केलेल्या कामांचा लेखाजोखा मतदारांच्या समोर मांडलाय. ते पुढे म्हणाले की 5 वर्षांपूर्वी मी जनतेच्या आशीर्वादानं आमदार झालो. शरदचंद्र पवार यांनी मला मंत्रिमंडळामध्ये संधी दिली. या मंत्रिपदाच्या काळात मी अनेक कामं करत वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्याची ही जबाबदारी सांभाळली. उद्धव ठाकरेंच्या कामाची पद्धत मी जवळून पाहिली आहे. ऊर्जा खात्याच्या माध्यमामधून मी अनेक कामं केली. निळवंडे कालव्याचं काम केलं. शेती सबस्टेशन तसेच नगर पाथर्डी तालुक्यातील पिण्याच्या पाण्याच्या योजनांचीही कामं केली. आई तुळजाभवानी मातेचा आशीर्वाद घेऊन मी आलो आहे. धर्माचा मला देखील अभिमान आहे, मात्र आपण कोणालाही त्रास न देता कायम प्रेमच दिलंय. कर्डिले यांनी राहुरी शहरामधील शनी मंदिराच्या समोर दंड थोपटण्यापेक्षा समोरासमोर चर्चेला येण्याचं आवाहन प्राजक्त तनपुरे यांनी केलंय. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी केलेल्या भावनिक भाषणामध्ये माझा प्राजक्त कधी जनतेचा झाला हे कळलंच नाही असं म्हणून प्राजक्त तनपुरे यांनी नगराध्यक्ष असताना तसेच आमदार झाल्यानंतर देखील शहरात केलेली अनेक विकास कामं यांचा उल्लेख त्यांनी केलाय. सरकार विरोधामध्ये असताना देखील विधानसभेमध्ये अभ्यासपूर्ण आणि प्रभावीपणे प्रश्न मांडून प्राजक्तनं अनेकांची मनं जिंकली आहेत. त्यामुळेच उत्कृष्ट भाषण पुरस्कार त्यांना मिळाला. एक आई म्हणून प्राजक्तचा आपल्याला अभिमान आहे असं सांगत प्राजक्तला विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
तर यावेळी मच्छिंद्र सोनवणे यांनी प्रास्ताविक केल्यानंतर चाचा तनपुरे, रावसाहेब खेवरे, डॉक्टर संजय वळगट तसेच प्रथमेश नवले, विश्वास पवार, वर्षा बाचकर, रघुनाथ झिने, विजय तमनर, बाळासाहेब जठार, सुरेश लांबे, ॲडव्होकेट अभिषेक भगत तसेच प्रकाश देटे, गोविंद मोकाटे यांनी देखील आपली मनोगत व्यक्त करून आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यासारख्या सज्जन, हुशार आणि सुसंस्कृत उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन जनतेला केलंय. या सभेला राहुरी शहरासह तालुक्यामधनं आणि नगर पाथर्डी भागामधनं मोठ्या संख्येनं तनपुरे समर्थक, आघाडीचे विविध पक्ष संघटनांचे नेते, पदाधिकारी तसेच मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
10 वर्ष तुम्ही आमदार होतात, 10 वर्ष तुमचं एखादं काम दाखवा. मागे मी एका बैठकीमध्ये सांगितलं की समोरासमोर आम्हाला दोघांना बोलवा. आज तर समोरच शेजारी तिथं सभा होती, माझी तयारी आहे. अजूनही सभा त्यांची संपली होती, आपल्या उशिरा सुरू झाली आणि आपल्या अगोदरच संपली, कारण मुद्देच नाहीत बोलायला. पण अजूनही असेल तर इथं शनी मंदिरासमोर दंड थोपटण्यापेक्षा चर्चेला तिथं या आणि काय तुमच्या 10 वर्षाचा हिशोब आणि माझ्या 5 वर्षाचा हिशोब समोर समोर त्या ठिकाणी चर्चा करायची आपली तयारी आहे. पण मात्र ना 10 वर्षामध्ये निळवंडे धरणाचं पाणी आणलं, ना 10 वर्षामध्ये या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या विजेचा प्रश्न सोडवला, ना 10 वर्षामध्ये एकदाही शेतकऱ्याला दिवसा वीज द्यायचा प्रकल्प आणला. त्यांच्या सरकारच्या काळातली योजना होती, आम्ही बदलून सुधारणा करून चांगली राबवली, पण त्यांच्या सरकारच्या काळामध्ये एकही दिवसा वीज द्यायचा प्रकल्प महाशयांनी इथं आणण्याचा साधा प्रयत्न तरी केला का? मला आपल्याला सांगायचंय, आता त्यांनाही कळून चुकलंय की काय निकाल लागणार आहे. नगरला वरती गेले, पाथर्डीला गेले की सांगतात राहुरी तालुक्यामध्ये आता आम्ही खूप पोखरलंय, खूप असं केलंय. शेतकरी मंडळाचे बरेच कार्यकर्ते आमच्याकडे गेले असं सांगतात, पण मात्र मी अभिमानानं खरं सांगतो, कौतुक करतो की स्वर्गीय शिवाजी राजे गाडे पाटलांनी त्या ठिकाणी माझ्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला होता. भले आमचे सहकारी धनराज पाटील गाडे काय विचाराने गेले असतील त्याच्यामध्ये मला काय पडायचं नाही, पण मात्र शेतकरी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं कौतुक केलं पाहिजे की आजही शिवाजी राजे गाडे पाटलांच्या विचारावरती ते ठाम आहेत आणि सर्वजण कार्यकर्ते माझ्या बरोबर त्या ठिकाणी आहेत. मित्रांनो, त्यांच्यावर एवढे जे काही गुन्हे आहेत, मला वाटतं 302 कलमाचा गुन्हा आहे तो लॉटरी विक्रेते आमचे विलास लांडे म्हणून आहेत, त्यांच्याबद्दलचा गुन्हा 302चा आहे. माझा प्रश्न आहे, विलास लांडे हे अशोक लांडे सर हे कुठल्या धर्माचे आहेत?
हिंदू धर्माचे. त्यांच्या खुनाचा आरोप आमच्या शिवाजी कर्डिलेंवरती 302चा गुन्हा किंवा त्या गुन्ह्यामध्ये मदत करण्याचा आहे. 303चा गुन्हा आहे. मला वाटतं त्या शिवसेनेच्या पेडगावच्या शिवसेनेचे ते कोतकर होते. कोतकर कोण आहेत? हिंदू आहेत. आमचे डॉक्टर कांकरिया होते, त्यांच्यावरती देखील खंडणी मागण्याचा आरोप आहे, बेकायदेशीरपणे शस्त्र दाखवण्याचा आरोप आहे. कोण आहेत? हिंदू आहेत. अरे आमच्या भाग्यश्री मोकाटे कोण आहेत? त्या पांगरमनमध्ये आमचा मित्र सहकारी इथं आता आलेत की नाही मला माहित नाही, पांगरमनची लोक. आमचा तो अमोल आव्हाड बिचारा जेलमध्ये त्या घटनेमध्ये नसताना देखील तिथं, अशी माझ्या माहितीप्रमाणे तो देखील जेलमध्ये आहे. तो कोण आहे? अरे स्वतःला तुम्ही हिंदू धर्माचे रक्षक म्हणता, अरे या हिंदू धर्माचे भक्षक तुम्ही आहात त्या ठिकाणी सांगतो. आई तुळजा भवानीचा आशीर्वाद घेऊन मी मागच्या वेळेसची निवडणूकचा प्रचार चालू केला आणि याही निवडणुकीमध्ये प्रचाराचा अर्ज भरण्याच्या अगोदर एक दिवस आई तुळजा भवानीचा आशीर्वाद तुळजापूरला घेऊन आलेलो आहे. आणि मला खात्री आहे, मी माझ्या धर्माचा अभिमान मला देखील आहे, पण धर्माच्या नावावर मी कधी आमच्या कुणालाही त्या ठिकाणी त्रास द्यायचं काम केलेलं नाही. धर्माच्या नावाखाली प्रेम द्यायचं काम मात्र मी भरपूर त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आमच्या धर्माची शिकवण असते, प्रेमाची शिकवण देणारा आमचा धर्म आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपल्या पोटा पाण्याची, आपल्या प्रपंचाशी निगडीत ही निवडणूक आहे. ही निवडणूक निळवंडे धरणाच्या पाण्याबद्दलची निवडणूक आहे. ही निवडणूक तुमच्या शेतीला दिवसा वीज मिळण्याच्या प्रश्न संदर्भातली निवडणूक आहे. ही निवडणूक वांबोरी चारीच्या पाण्यासंदर्भातली निवडणूक आहे. ही निवडणूक विजेच्या आमच्या डीप्या बसतील, सबस्टेशन बसतील, विजेच्या पायाभूत सुविधा आमच्या शेतकऱ्याला कशा मिळतील त्याबद्दलची ही निवडणूक आहे. ही निवडणूक आमच्या शेतमालाला भाव कसा मिळेल त्याबद्दलची ही निवडणूक आहे. आमच्या दुधाचे भाव 40 रुपये कसे होतील ते त्याबद्दलची ही निवडणूक आहे. आणि ही निवडणूक महाविकास आघाडीचं सरकार राज्यावरती आल्यावर या शेतकऱ्याच्या हमी मालाला हमी भाव देणार. तुमचे प्रश्न शेतीमालाचे असतील, शेतीच्या अर्थव्यवस्थेवरचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी महाविकास आघाडीचं सरकार कटिबद्ध आहे. म्हणून ही निवडणूक आपल्या प्रपंचाशी, आपल्या पोटा पाण्याशी निगडीत ही निवडणूक आहे. दुसऱ्या कुठल्याही वळणावरती ही निवडणूक जाऊ देऊ नका. आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न हे महाविकास आघाडीचं सरकार सोडवतं हे आपण 2.5 वर्षामध्ये बघितलं असेल. आणि म्हणून पुन्हा एकदा या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणण्याकरता, आपल्या पोटा पाण्याचे प्रश्न सोडवण्याकरता आपण मला महाविकास आघाडीचा आमदार, शरद पवार साहेबांचा आमदार म्हणून पुन्हा त्या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवताल, संधी द्याल अशी आग्रहाची विनंती आपल्याला करतो.
गेल्या 6 महिन्यापासून कशा पद्धतीने कर्डिले साहेबाचं तोंडातून वक्तव्य राहायचं, कशा पद्धतीने वागायचे, म्हणून आम्ही माझ्या संघ आलेल्या काँग्रेस पक्षामध्ये आम्ही सर्वांनी थोरात साहेबांकडे जाऊन प्रवेश केला 250-300 लोकांनी, आणि आमचं सर्वांचं एक चिंतन शिबिर केलं सगळ्या कार्यकर्त्यांचं, तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून म्हणून काँग्रेस पक्षामध्ये परत काम करायचा मी खरा निर्णय घेतलेला आहे. आणि हे करीत असताना गेल्या 5 वर्षे आपण सर्वांनी ज्यांना निवडून दिलं ते आपले आमदार प्राजक्त दादा तनपुरे, त्यांची कामाची पद्धत, या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आम्ही हा निर्णय नंतर घेतला. अनेक या ठिकाणी प्रश्न सांगायसारखे आहेत. काय तर म्हणे परवा दिवशी आम्ही फेरीत होतो हर्षदादांनी, ह्या रोडची फेरी चालू होती नवी पेठेमधली. कोण येतो प्रचाराला ह्या तालुक्यामध्ये? सर्वजण प्रचार करीत असतात, आतापर्यंत सर्वांनीच प्रचार केलेले आहेत. कोण म्हणतं या ठिकाणी प्रचार करून देत नाही? आमच्या मुलांना संशय आला, तुम्ही नगरचे लोक 10-10, 15-15, 20-20 लोक एखाद्या घरात जर जात असले, तुमची त्या मतदाराशी कोणाची ओळख नसली, तुमचे जर कार्यकर्ते प्रमुख असले ते जर प्रचार करीत असले तर कोणी कोणाला अडवलं नाही आजपर्यंत. कर्डिले साहेब नांदूरच्या सभेमध्ये बोलले, ती व्यक्ती कोण होती त्या ठिकाणी? कोणाच्या ओळखीचे नाही. एखाद्या वार्डमध्ये गेल्यानंतर 15-15, 20-20 लोक ओळखीचे नसल्यानंतर माणसाला थोडंसं वाटतं ना, 2 घरं घ्यायचे, 4 घरं सोडायचे, प्रचाराची ही पद्धत असते का? त्या टायमाला पत्रकार मीडियावाली ते मला विचारलं त्यांनी शनी मंदिरापाशी, तोपर्यंत मला कुठलीच गोष्ट माहिती नव्हती. मग कर्डिले साहेब भाषण करतात, काही गुंड आले आणि आमच्या लोकांना दम दिले. अहो कर्डिले साहेब, त्या ठिकाणी माझा मुलगा प्रतीक होता, मग 15 वर्ष तो गुंड होता का या ठिकाणी तुम्ही मतं मागवत होते माझ्या संघ?
गुंडगिरी करतं, गुंड प्रवृत्तीचे. मला एक प्रश्न त्यांना विचारायचा की दादा, आता जर त्यांची सभा संपली असेल तर त्यांना इकडं बोलू, तुम्हाला दोघालाही समोर उभा करू.
दोघांचे चेहरे चांगले पहा, गुन्हेगार तुम्हाला लगेच कळेल. अरे तुम्ही ही भाषा करता, तुम्ही जन्मजात 302, आम्हाला हे शिकवता, तुमच्याकडून ही अपेक्षा नाही. मग भरपूर प्रचार मी या तालुक्यात केला. अरे मला ताण लागल्यासारखी झाली, मला कर्डिलेला पाणी पाजायचं हो. आता तुम्हाला सांगतो, दुसरी एक घोषणा आली, कटेंगे तो बटेंगे, सॉरी सॉरी बटेंगे तो कटेंगे, बरोबर. देवेंद्र फडणवीस म्हणतात मोदी के हाथ में देश है तो सुरक्षित है. नारायण राणेचा 1.5 फुटाचा किडा म्हणतो हिंदू खतरे में है. तुझ्या बापाने सांगितलं का हिंदू खतरे में है? हिंदू खतरे में है, बटेंगे तो कटेंगे, मोदी के हाथ में देश सुरक्षित है. अरे मग मला सांगा, या देशाचे राष्ट्रपती कोण? हिंदू. या देशाचे पंतप्रधान कोण? या महाराष्ट्राचा गद्दार एकनाथ शिंदे मुख्यमंत्री कोण? इथले खासदार कोण? इथले आमदार कोण? अरे मग हिंदू खतरे में कुठे आहे? हिंदू खतरे में नहीं भाई, भारतीय जनता पार्टी खतरे में है. इसलिए वो हमको बांटना चाहती है. उसकी सत्ता खतरे में है, उसकी सत्ता खतरे में है. त्याच्यामुळं येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला प्रचंड अशा मतांनी दादाला निवडून द्यायचंय.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.